नॉनव्हेज खाणाऱ्यामध्ये biryani हा खूपच आवडता पदार्थ असतो. सहा ते सात जणांना पुरणारी आपण आज मटण dum biryani बनवतोय. एक किलोच्या प्रमाणात बनवतोय. बनवायला सोपी आहे, अचूक प्रमाण दिलं आहे. तुम्ही बिनधास्तपणे ही रेसिपी बनवू शकता. मी ही मटण dum biryani जेव्हा वेळ असेल तेव्हा तेव्हा सारखीच बनवत असते. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. दम बिर्याणीमधले मटण शिजत नाही म्हणून खूप जणांची तक्रार असते. तर ही मटण कसे शिजवायचे आणि ह्यात आपण काय काय ॲड करायचे ते पण आपण पाहूया. ही मटण dum biryani दिसायला सुद्धा छान आहे आणि खायला सुद्धा खूप स्वादिष्ट आहे. तर ह्या पद्धतीने नक्कीच बनवा. नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. अगोदर सगळ्यात अगोदर मी इथे एक किलो असं प्रमाणात मटण घेतलं आहे. हाडं आणि मऊ असे पीस घेतले आहेत. छान असं मटण घेतलं आहे. तर इथे मी दोन चमचे अशी धना पावडर टाकली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. तर खडा मसाला घेतला आहे, लवंगा, काळी मिरी, दालचिनी, जावित्री, चक्रीफूल, तमालपत्र, biryani मसाला घेतला आहे दोन चमचा, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत कट मारून आणि पुदिना घेतला आहे मी अर्धी वाटी असा, आणि कोथिंबीर घेतली आहे छोटी एक वाटी आणि आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. आलं लसूणची पेस्ट घ्यायची म्हणजे खूप छान स्वाद येतो. मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला हे मटण. तर मीठ चवीनुसार टाकलं आहे, हळद टाकली आहे अर्धा चमचा अशी. सगळं आपलं हे टाकलेले जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला ह्यात खडे मसाले कोणते कोणते टाकायचे आहेत आवडीनुसार टाकू शकता. हिरवी विलायची, दालचिनी, काळी मिरी वगैरे सगळं टाकायचं आहे. तर इथे मी एक वाटी असं ताजं दही घेतलं आहे, आंबट दही घेतलं नाही. आणि कांदा तळून घेतलेला ह्यात चुरून टाकला आहे. तर ह्या कांद्यामुळे आपल्या बिर्याणीचा आणखीनच स्वाद वाढतो. आणि कांदा तळलेलंच तेल मी एक वाटी असं टाकलं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी जास्त टाकू शकता. आणि खूप छान स्वादिष्ट biryani व्हावं असं वाटत असेल तर आपल्याला हा कांदा तळून टाकायचाच आहे. ही स्टेप अजिबात मिस करायची नाही. स्टेप बाय स्टेप ही biryani आपल्याला मी समजून सांगत आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथं मी एक किलो मटण आहे तर एक किलो तांदूळ घेतला आहे, लांब दाण्यांचा घेतला आहे बासमती असा. आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून घेत आहे दोन ते तीन पाण्याने.
तांदूळ स्वच्छ धुवून आपल्याला भिजवायला ठेवायचा आहे. बासमती तांदूळ घेतला आहे. हा एक तासासाठी कमीत कमी आणि जास्तीत जास्त म्हटलं तर दोन तीन तासासाठी तुम्ही भिजवू शकता आणि दोन तीन तासासाठी मटणसुद्धा मॅरिनेट करून घेऊ शकता. एक तासासाठी कमीत कमी किंवा दोन तीन तासासाठी जास्तीत जास्त घेऊ शकता. आणि हे खडे मसाले घेतले आहेत काही मी, तमालपत्र, दालचिनी, लवंगा, मिऱ्या आणि आपलं हे चक्री फुल एक घेतलं आहे. आणि तुम्ही मोठी विलायची, हिरवी विलायचीसुद्धा घेऊ शकता, मी घेतली आहे. तर तूप टाकलं आहे ह्यात दोन चमचे. हलकंसं गरम झालं की खडा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मॅरिनेट केलेलं मटण ह्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे ह्या मटणाला सुद्धा खूप छान स्वाद येतो. तर मोठ्या आचेवरच गॅसच्या आपण ही मटण छान असं परतून घेत आहोत. पाच ते सात मिनिट असं परतून घ्यायचं आहे. छान असं मटण परतून झालं की आपल्याला ह्याच्यावर एक ताट ठेवायचं आहे. ताट ठेवून त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे, एक कपभर असं कपभर असं मी पाणी टाकलं आहे. म्हणजे आतमध्ये वाफेने आपलं मटण थोडंसं छान शिजलं जातं, पाणी सुटतं. मध्यम गॅसवर मी पाच मिनटं हे मटण वाफवून घेतलं आहे. पाणी गरम झालं की हे पाणी टाकून घेतलं आहे. हे पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला मोठ्या आचेवर थोडंसं हे मटण परतून घ्यायचं आहे. आणि हे मटण परतून झाल्यानंतर आपल्याला हे मटण छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पातेल्यामध्ये शिजवू शकता किंवा ह्या स्टेजला आपण कुकरमध्ये हेच मटण दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊ शकतो. मटण शिजतंय तोपर्यंत आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. छान खडा मसाला जेवढा अगोदर मॅरिनेट करताना टाकला आहे तेवढाच मी टाकला आहे ह्यात. आणि लिंबू पिळून घेतला आहे. आणि छान असं आपल्याला सळसळीत भात व्हावं वाटत असेल तर ह्यात लिंबू पिळायचं. आणि हे भिजवलेले तांदूळ मी गाळून घेतलं आहे, तर ह्यात टाकूया आपण. गरम पाणी झालं आहे, आता तांदूळ टाकला आहे. तर हे पाणी छान असं उकळी येऊन द्यायचं आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. तुपाने सुद्धा आपला हा भात मोकळा सळसळीत होतो. आणि ह्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार. थोडं जास्त मीठ टाकायचं, कारण आपण पाणी गाळतो ना त्यात खारट पाणी निघून जातं, मग भाताला थोडंसं कमी पडतं, म्हणून जास्त टाकलं आहे. एक ते दीड चमचा असा मोठा मी टाकला आहे एक किलो तांदळाला. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, दोन चमचे किंवा दीड चमचा. तर हा भात छान असा तांदूळ शिजला आहे, लांब झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा भात आपल्याला सगळा पाणी नितळून घ्यायचा आहे. खडा मसाला जर आवडत नसेल तर सगळं काढून टाकायचा.
आणि जर खडा मसाला आपल्याला नको आहे तर त्याची पुरचुंडी करून तुम्ही भात शिजवताना टाकू शकता. इकडे मटणसुद्धा छान शिजलं आहे. अर्धा तासासाठी ठेवलं आहे मी मटण. हे मी मध्यम ते बारीक गॅसवर शिजवून घेतले आहे अर्धा तासासाठी. हे मटण शिजलं आहे ऐंशी टक्के असं. दम दिल्यानंतर आपल्याला राहिलेले मटण हे ज्यूशी होतं, छान शिजतं. तर हे मी मटण साईडला काढलं आहे. तुम्ही ह्याच पातेल्यात मटण ठेवूनसुद्धा भात टाकून दम देऊ शकता, पण मी थोडासा पातेल्यात बुडाला भात टाकला आहे. पातेल्याच्या खाली एक तवा ठेवला आहे, म्हणजे हा भात आपला करपत नाही. वरून थोडा फ्राय केलेला कांदा टाकला आहे. थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकायचं आणि थोडं केशरचं दूध बनवून घेतलं आहे ते टाकायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही कलरही टाकू शकता आणि दूध नाही टाकलं तरी चालतं. इथे मी काढून घेतलेले मटण टाकते. थोडं मटण टाकायचं निम्मं आणि निम्मं साईडला ठेवायचं आहे. वरून आपल्याला भाताचा अजून एक थर द्यायचा आहे. तर हा थर देताना थोडा थोडा भात असा सगळीकडून पसरवायचा आहे. तर अजून ह्या स्टेजला आपल्याला हे राहिलेलं मटण टाकायचं आहे. छान असं टाकून घ्यायचं आहे, सगळीकडून पसरवून घ्यायचं भातावर. म्हणजे ह्याच्याने काय होतं तर भातामध्ये सगळा मसाला मिक्स होऊ शकतो आणि छान असा स्वाद येतो. वरून राहिलेला भात सगळा मी टाकला आहे. वरून केशरचे दूध टाकलं आहे राहिलेलं सगळंच, आणि वरून आपल्याला तळलेला फ्राय केलेला कांदा टाकला आहे. छान असा कांदा टाकायचा आहे. इथे या स्टेजला तुम्ही धना पावडरसुद्धा टाकू शकता. पुदिना आणि कोथिंबीर टाकले आहे आणि इथे मी थोडासा गरम मसाला आणि biryani मसालासुद्धा टाकला आहे. आणि थोडासा खोलगट असा मध्यभागी करून आपल्याला थोडं थोडं तूप असं टाकून घ्यायचं आहे एक चमचाभर. आणि तुम्ही इथे दम देताना कोळसा ठेवून तूप टाकून देऊ शकता, नाहीतर ही ह्या स्टेपला तुम्ही ही जर तुम्हाला करायची नसेल स्टेप तर नका करू, तरीही चालेल. इथे मी बारीक ते मध्यम गॅसवर वीस मिनिटासाठी असा दम दिला आहे. त्यात तांदूळ शिल्लक ऐंशी टक्के शिजलेला तो सुद्धा शिजून निघतो आणि आपलं मटणही चांगलं शिजून निघतं.
कोळशामुळे स्मोकी असा फ्लेवर येतो. ज्यांना आवडत नाही त्यांनी ही स्टेप नाही केली तरी चालेल. तुम्ही बघू शकता मोकळा असा सळसळीत आपला हा भात झाला आहे. सगळीकडून भाताला आपल्या हा मसाला लागला जातो आणि ही बिर्याणी खूपच छान अशा पद्धतीने चविष्ट स्वादिष्ट लागते. तर आपण सर्व करूया. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.